गरीब कष्टकरी श्रमिकांच्या आंदोलनाला यश, यावर्षातला सर्वात मोठा मोर्चा, बावन्न मिनिटे मुख्य मार्ग रोखला. अखेर तहसीलदार गुरव यांनी आंदोलकांसमोर येऊन मागण्या मान्य करत असल्याची कबुली दिली. नायब तहसीलदार जे वाय दिवे यांची चौकशी करण्याची मागणी केली मान्य. गेली सहा दिवस शिरोळच्या तहसील कार्यालयासमोर शोभा पांदारे, श्रीमती पाटील, सुनीता पाटील आणि अन्य आंदोलकांनी धरणे सुरू केलं होतं. अखेर आज भव्य मोर्चा काढून आंदोलकांनी प्रशासनाला घाईला आणलं. बावन्न मिनिटं जयसिंगपूर शिरोळ मार्गावर ठिय्या मारला आणि रस्ता रोको केला. परिसर घोषणा देऊन दणाणून सोडला. गेली सहा दिवस शिरोळच्या तहसील कार्यालयासमोर शिरोळ तालुका शेतमजूर संघटनेच्या पाच महिलांनी धरणं आंदोलन सुरू केलं होतं. पण याकडे शिरोळचे तहसीलदार गजानन गुरव यांनी दुर्लक्ष केलं. परिणामी संतापलेल्या शिरोळ तालुक्यातील कष्टकरी श्रमिक जनतेनं शुक्रवारी मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात शिरोळ येथील जनता हायस्कूल येथून झाली. मोर्चा शिरोळच्या छत्रपती शिवाजी चौकात आला आणि येथे कार्यकर्त्यांनी तहसीलदार गजानन गुरव यांच्या कामकाजाचा पाढा वाचला. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. गरिबांचा वैरी शिरोळचा तहसीलदार वाईट न्यारी, शिरोळचे तहसीलदार मुर्दाड भारी. पैसा नाही तहसीलदारांचा ना त्यांच्या नातलगांचा. देश आमचा पैसा आमचा. सहावं वेतन सातवेची अपेक्षा. फिरायला गाडी, राहायला बंगला आणि शेतमजुराला पाचशे आणि सातशे रुपये द्यायला काय झालं? टाटा बिर्ला बनू पाहतायत शिरोळचे तहसीलदार. अशा एक ना अनेक घोषणा देत सव्वा दोन किलोमीटरची रांग मोर्चेकरांनी केली होती. प्रचंड घोषणा, अफाट संताप आणि तहसीलदार गुरव यांच्याबद्दलची नाराजी शिरोळ तालुक्यातील इतिहासात प्रथमच दिसून आली. धड चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, तोंडात दात नाहीत, अंगावर फाटकी वस्त्र, पायात चप्पल नाही, अशा गरीब दरिद्री लोकांनी शिरोळच्या तहसील कार्यालयावर चार किलोमीटर पायी चालून पेन्शन योजनेच्या सहाशे सातशे रुपयांच्या मागणीसाठी मोर्चा काढला.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या संघटना, शिरोळ तालुक्याची संघटना. सरकार चुकताय कुठं, उद्या जगायचं अवघड मोठ. सरकार चुकताय कुठं, उद्या जगायचं अवघड मोठ. आमचं चुकताय कुठं, दुरही कोणी.
मोर्चा शिरोळ तहसील कार्यालयावर आला. तब्बल बावन्न मिनिटे मोर्चेकरांनी जयसिंगपूर शिरोळ या मुख्य रस्त्यावर ठाण मांडलं.
करतो नाही. आमचा लढा आमच्या या संपूर्ण शिरोळ तालुक्यातला शेतमजुरांचा प्रश्न आहे. आम्ही का आकाशातला चंद्र मागत नाही, आम्ही का आकाशातला सूर्य मागत नाही, आम्ही बिल्डिंग मागत नाही, स्लॅबची बिल्डिंग मागत नाही. आम्ही राबणारे, घाम गाळणारे, शेतात काम करणारे आमच्या शेतमजूर, आमच्या महिला आहेत. शेतात काम केल्याशिवाय ही दौलत उभारत नाही. तुमच्या साथीला कोण आहेत? पॉवरलूमचा कामगार आहे, शेतमजूर आहे आणि गरीबातला गरीब शेतकरी आहे. आणि आता बलाढ्य शक्ती आमच्या पाठीमागं सामुदायिक शक्ती आहे. मग ते सामुदायिक चळवळीच्या रूपानं आमचे अनिलराव यादव आहेत, आमचे सुरेश सासरे एक हाक मारल्यानंतर हजारो माणसं, आज हजारो माणसं रस्त्याने, काय साधी गोष्ट नाही. ही माणसं अंतकरणात आलेले आहेत. ठीक आहे, माणसं आमची भाडोत्री नाही, अंतकरणात आलेले आहेत. आम्हाला शेतात आम्ही राबणारे, कष्ट करणारे, काम कष्टाने लोक आहोत. आणि आम्हाला काय मागायला मी सर्वांना आम्हाला पेन्शन द्या.
मोर्चेकर रस्त्यावर बसले आणि पोलिसांनी त्यांना विनंती केली. यावर मोर्चेकरांनी प्रतिप्रश्न केला, कुठं आहेत या तालुक्याचे मालक बनू पाहणारे गुरवसाहेब? तहसील कार्यालयातला ट्रक काढा, त्याशिवाय चर्चा नाही. अखेर महसूल खात्याला आंदोलन मोडून काढायचं म्हणून जो आडवा ट्रक लावला लावावा लागला होता तो काढावा लागला. मोर्चेकर शिरोळच्या तहसील कार्यालयात आवारात आले आणि घोषणा सुरू झाल्या. घोषणांनी परिसर दणाणून गेला, पण तहसीलदारांचा पत्ता नव्हता. मोर्चेकरांनी निवेदन तहसीलदारांनाच देणार आणि मागच्या निवेदनाचा जाब विचारल्या विचारणार म्हटल्यावर दीड तासानंतर तहसीलदार गुरव आपल्या दालनात दाखल झाले. पुन्हा त्यांनी आंदोलकांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू केला, पण आंदोलकांनी तहसीलदार गुरव यांच्या एकतर्फी कारभाराला जुगारून घोषणा चालूच ठेवल्या. गेली पाच दिवस आंदोलकांच्या पासून तोंड लपवणारे तहसीलदार विनवण्या करू लागले, या चर्चा करू. पहिला प्रस्ताव आंदोलकांनी फेटाळून लावला. दुपारी बारा वाजता सुरू झालेला मोर्चा तहसील कार्यालयात सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपानंतर सभेत रूपांतरण झालं.
मी बघतो पाच दिवस इथं बसलेले आहेत, कोण एकटा सुद्धा इथं अधिकारी येऊन काय झालंय बाबा, काय तुमचं काय अडचण, साहेब जेवण सुद्धा इथंच तिने चूल मांडून बसलेले आहेत, त्यांना मी मानावं लागेल, आमचं पोट भरलेलं आहे. हे अजून नाही. खरं म्हणजे सुरेश सासने सकाळी उठून जे बाहेर पडतोय ते संध्याकाळी काल बारा वाजता इथे येऊन सगळं नियोजन केला. मी काल बोंबलत होतो, साहेबांनी बी सांगितलं होतं आणि तिथं साहेबांनी सांगितलं होतं ते ट्रक काढा, त्याने काय मनावर घेतले काय नाही. खरं आत्ता सगळे जर तिथं आम्ही रस्त्यावर बसल्यानंतर आंदोलन कसं असतं हे दाखवल्यानंतर किल्ले नव्हती म्हणणारे किल्ले कुठनं आली मला काय कळालं नाही. लगेच ट्रक बाजूला झाला, लगेच किल्ले आले कुठनं चमत्कार झाला. हे असं आंदोलन करायला पाहिजे. खरं म्हणजे आज जे जे प्रत्येक महिन्याला यादव साहेबांचे ज्यावेळी तीन चार वर्षाच्या मागे यादव साहेब अध्यक्ष होते तेव्हा साडेसात हजार गरीब लोकांचं त्यांनी पेन्शन मंजूर केलं होतं आणि आज या आमच्या तालुक्याला संजय गांधीचा अध्यक्षच मिळत नाही. खरं म्हणजे दुर्दैव आहे आपलं. प्रत्येक महिन्याच्या महिन्याला आपले मिटिंग व्हायला पाहिजेत, प्रत्येक महिन्याच्या महिन्या महिन्याला.
नागरिकांना जर मिळालं नाही, तहसीलदार गुरव असतील तर त्यांना सांगतो, जर आमच्या या नागरिकांना आणि लोकांना जर लवकरात लवकर पेन्सिल जर मिळालं नाही तर गुरवांचं डोकं खाली आणि वर पाय करणं ही आमची धाडस आहे इथं.
का यांना काय झाले माहितीये का? आम्ही शेतात चोवीस तास राबतो आणि ह्यांनी काय करतात माहितीये का? ते एसीला बसून यांचं यांच्या काय खिशातल्या देतात का पेन्सिल? खिशातल्या देतात का? हे आमचं पैसे आहेत, हे आमचं पेन्सिल हे आम्हाला मिळालंच पाहिजे. जर नाही मिळालं तर मग काय ह्यांना काय इथले खुर्चीवरनं उठ उचलून त्या रानात नेऊन झोपीन आम्ही, बैल काढीन आमच्या आमच्या नांगराला झोपीन यांना. आणि ते मगाशी काय नाव म्हणलं ते दुसरे कोण?
या संघटनेच्या वतीनं सोमवारपासून या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. आणि धरणे आंदोलन कसं असतंय की खाऊन पिऊनच असतंय, कायदेशीरच आहे ते. तहसीलदार सांगतोय की मी तुम्ही जीवन खाऊन कसलं आंदोलन करता? आंदोलनच याला कळत नाही. ऐका जरा, आंदोलनच जर ह्या कळत नाही अधिकाऱ्याला तर या अधिकारी म्हणण्याचा लायकच नाही. अंधकार कुठले कुठले आंदोलन असतात. ऐंशी वर्षे नव्वद वर्षे झालेले आमचे वयस्कर लोक आहेत, जर बिन जेवता राहिले तर एकाच दिवशी मरतील. आणि म्हणून आम्ही धरणे धरायचा कार्यक्रम घेतला. आमची परिस्थिती तशी नाही. आज आम्ही या ठिकाणी सात वर्षे झगडतोय आणि सात वर्षामध्ये एक वेळा देखील यांची मागणी आंदोलन केल्याशिवाय आम्हाला मिळाली नाही. वास्तविक अनिल यादव या ठिकाणी साडेचार वर्षे अध्यक्ष होते ह्या संजय गांधी कमिटीचं. त्यांच्या काळामध्ये कमीत कमी साडेसात हजार लोकांना पेन्शन मिळाल्या. पण
शेतमजूर संघटनेच्या या आंदोलनाला भारतीय जनता पार्टीचे नेते अनिलराव यादव यांनी पाठिंबा दिला. ते मोर्चेत सहभागी झाले आणि शिरोळ जयसिंगपूर रस्त्यावर ठाण मांडून बसले.
से कैसे है किसान, से टकराता है उसे कैसे है किसान, हर मुसीबत से टकरा.
अनिल कुमार यादव हे भाजपाचे नेते आहेत. सत्तारूढ पक्षाच्या नेत्याला तहसीलदारांच्या कारभाराबद्दल रस्त्यावर येऊन ठाण मांडावं लागलं. यादव हे शिरोळ तालुक्यातील मोठे नेते मानले जातात. यादव यांच्या पाठिंब्यानं शेतमजूर संघटनेला बळ मिळालं. आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न जे नेते करत होते त्यांनी बाकी मोठी चपराक बसली. झोपडीत राहणाऱ्या, उकिरड्याच्या शेजारी राहणाऱ्या, अर्धपोटी राहणाऱ्या गरिबांच्या आंदोलनात यादव यांनी सहभाग नोंदवल्यानंतर ठिय्या आंदोलनाला बसलेल्या शोभाताई पांदरे यांनी त्यांचं आभार मानलं. मुस्लिम अल्पसंख्याक समाज संघटनेचे प्रमुख नेते अस्लम मुल्ला, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते विश्वास बालीघाटे, स्वाभिमानी कष्टकरी संघटनेचे नेते संतोष कांबळे यांनी अगदी शेलक्या शब्दात प्रशासनाचा समाचार घेतला.
कोण नाही तर उठा म्हणणार नाही, लक्षात ठेवा. तर तुमचं समाधान होईल असा निर्णय झाला तर आम्ही येऊ. आता या ठिकाणी आपण जमलो तर अधिकारी, लाभार्थी आणि संघटनेच्या मध्ये नसणारा सुसंवाद, समन्वय. खऱ्या अर्थानं निराधार म्हणजे संजय गांधी निराधार योजना आहे, त्या योजनाचे खरा प्रश्न आहे तो लाभार्थ्यांचा सात सात महिने पेन्शन मिळत नाही, मिटिंग होत नाही. ही तांत्रिक अडचण जरी असली तर आपली जबाबदारी आहे की त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. त्या ठिकाणी मी गेली चार साडेचार वर्षे संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष म्हणून मी काम केलं. आम्ही प्रकरण मंजूर करत असताना विश्वासने सांगितलं, जा रीत रितसर असणारं मंजूर आणि जे चुकीचं आहे त्यांना सांगणार आम्ही वेळ देणार, पंधरा दिवसात तुम्ही ह्या दुरुस्ती करून दाखले मिळवा आणि जर आलं तर मग आम्ही मंजूर करतो, नाही तर नाही. असा सुसंवाद सगळ्याशी राहिला पाहिजे. दाखला देणारा डॉक्टर, तहसीलदार, आर एन टी, संबंधित लाभार्थी जरासं त्यांना पत्र पोचली पाहिजेत. तुमचं पत्र पोचण्यापूर्वी अनधिकृत कुणी त्यांच्या दारात जाता कामा नये. सरकार पैसे देणार, सरकारचा प्रतिनिधी देणार तुम्हाला. नंबर तीन, संबंधित संघटनेला तुम्ही एक प्रत, तुमची जी प्रत असते स्थळ मंजुरीची नामर ती प्रत त्यांना द्यावी. गेली प्रत तर काय बिघडायचं कारण नाही, आपण जनतेचं काम करतोय, पारदर्शकता आहे. आणि आपला आग्रह असा आहे की महिन्याला पैसे मिळाले पाहिजे. थोडी सर्कस असते. आम्ही शासनाला आग्रह करू किंवा तुमचे लोकांना लाभार्थ्यांना पैसे मिळाले पाहिजेत वेळेत असा आग्रह करू. मात्र त्यातनं जरी हुशारी केली संबंधित अधिकाऱ्याने तरी जमत असते, लक्षात ठेवा. समजा की एक कोटी रुपये तुमचं देणार या महिन्याचं, ऐंशी लाख आला तरी कुठं काय थोडं इकडे तिकडे करायचं, एखादा भाग ठेवला बाजूला, यांना समजावून सांगून सुरेशरावला वगैरे तरी लोक थांबायला तयार. शंभर पैकी ऐंशी लोकांना जेवण मिळालं आणि एकट्याला एक आठ दिवसांना मिळणार असेल तेवढे.
आंदोलक तहसीलदार गुरव, भाजपाचे नेते अनिलकुमार यादव, पोलीस निरीक्षक उदय डुबल, समीर गायकवाड, सुरेश सासने, आदम मुजावर यांच्यात चर्चेच्या तीन फेऱ्या झाल्या आणि त्या फिसकटल्या.
जे काम आहे ते मी करतोय.
ते नव्ह साहेब, तुम्ही तलाठ्याकडनं द्या की तुम्ही.
काय करणार? ऐकूनच घेत नाही काय? तुम्ही सगळे मिळून आता कॉर्नर करायला मला, मी काय बोलतोय ऐकून घ्या.
वारंवार चर्चा घडत होत्या, पण तहसीलदार गुरव मानायलाच तयार नव्हते. अखेर आंदोलकांनी आंदोलन लांबवण्याची घोषणा केली. आंदोलकांचे नेते सुरेश सासने यांनी जेल भरो आंदोलन करू अशी घोषणा करताच सरकारी यंत्रणा हादरून गेली. दुसऱ्या बाजूला आंदोलन तापत चाललं होतं आणि जे शेतमजूर गावागावात होते ते शिरोळच्या दिशेने निघाले आणि सायंकाळपर्यंत येथे तीन ते चार हजार शेतमजूर दाखल झाले. जवळपास दहा हजार शेतमजूर शिरोळच्या तहसील कार्यालयाच्या आवारात जमले.
निर्णय बदलता येणार नाही, आम्हाला उत्तर द्यावं लागेल, आमच्या मागण्या मान्य कराव्या लागतील, तर त्या कारवाईच्या बाहेर आम्ही सोडणार आणि सोडत नाही म्हणल्यानंतर आम्हाला त्यावर कारवाई करावी लागेल, आत्महत्या करू आणि मग तुम्हाला कळवेल या तालुक्यातल्या जनतेनं लोकशाही कशी शाबूत ठेवल्या. चला रे. घोषणा होईल, लोक आत्महत्या करतील, तुमची किडनी नेऊन ठेवलं जाईल आणि तुमच्यावर आम्ही गुन्हा या पोलीस ठाण्यात करेल दाखल करू.
शिरोळच्या तहसीलदारांनी लेखी निवेदन देतो पण आंदोलन थांबवावे अशी विनंती केली. दरम्यान आंदोलकांनी तहसीलदार गुरव यांच्याकडून मानवी हक्काचे उल्लंघन होतंय, आम्हाला न्यायालयात जाता येतं अशी भूमिका घेतली. आंदोलनाची व्याप्ती पाहून तहसीलदार गुरव म्हणाले, संजय गांधी, इंदिरा गांधी या योजनांची रक्कम बँकात भरणा करण्यासाठी आता विलंब होणार नाही. मंजूर लाभार्थ्यांची यादीही दिली जाईल. नायब तहसीलदार दिवे यांच्यावर कारवाईचा अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. चौदा जुलै रोजी तालुक्यातील आरोग्य, पंचायत समिती, वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना बोलावून आंदोलकांची बैठक घडवली जाईल आणि उद्या शनिवारपासून नऊशे सत्तेचाळीस लोकांना तलाठी सर्कल आणि कोतवालांच्या माध्यमातून घरपोच मंजुरीचे पत्र दिले जाईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन अनिलकुमार यादव यांच्या मध्यस्थीने तात्पुरते स्थगित केलं. यावेळी भाऊसाहेब कसबे, विश्वास बालिघाटे, संतोष कांबळे, जयपाल कांबळे, जयपाल सांगावे, मुबारक मुल्ला, शोभा रायनाडे, मुमताज कागवाडे, महावीर मगदूम, बापूसो पाटील, जिनपाल कोळी आदी प्रमुख उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.
मजूर संघटना यांच्या वतीनं बहुसंख्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि साधारण एक एकोणीस मागण्यांचं निवेदन त्यांनी दोन दिवसापूर्वी या ऑफिसला दिलं होतं. यापैकी काही मागण्या या ऑफिसच्या संबंधित आहेत. त्या मागण्या या तात्काळ आम्ही ज्या आमच्या कक्षेत आहेत त्याप्रमाणे मान्य करून नियमाप्रमाणे असं त्यांना आम्ही सांगितलं. ज्या मागण्या शासन स्तरावरच्या आणि अन्य कार्यालयाच्या आहेत त्यांना देखील आम्ही त्या पाठवत आहोत. आंदोलकांचा असा आग्रह आहे की जे इतर विभाग आहेत त्यांना देखील बैठकीला बोलवावं, तर आंदोलकांचे प्रतिनिधी आणि इतर विभाग यांची एक बैठक या ठिकाणी चौदा तारखेला दुपारी बोलवण्यात येईल असं देखील त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि जे काही या कार्यालयाच्या स्तरावरचे विषय नाहीत त्याचं निवेदन मी शासनाला पाठवतोय. या बाबतीत खूप वेळ चर्चा झाली आणि आंदोलकांनी या माझ्या स्तरावरचे विषय मी सोडवणं, एक बैठक बोलवणं आणि बाकीच्या मागण्या आहेत त्या संबंधित विभागांना कळवणं या विषयावर त्यांनी आपलं आंदोलन मागे घेण्याचं मान्य केलं. आंदोलन शांततेनं पार पडलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार.
आज या ठिकाणी शिरोळच्या कचेरीवर जे पाच दिवस झालं आंदोलन चालू आहे, या आंदोलनाच्या संदर्भामध्ये त्यांचं गांभीर्य या शासनाने आमच्याकडे बघितलं नाही पाच दिवस. पण आज या शिरोळ तालुक्यातील लोक सगळे चौताळून जागे झाले आणि सगळे चलो शिरोळ म्हणून या ठिकाणी सामील झाले. एक भव्य असा मोर्चा आणि या तहसीलदारांना घेराव घालायचं काम केलं, तेव्हा आमचं या ठिकाणी कामं झाली आणि झालेली कामं ही चौदा तारखेच्या आत व्हायची असं ठरल्यात आणि जे पत्र देणार नव्हते ते पत्र आम्हाला आत्ता ताबडतोब यांनी पत्र दिलं आणि चौदा तारखेला ज्या मागण्या आहेत तिथे केलं नाही तर मला आणि या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसावं लागलं. चौदा तारखेपर्यंत आंदोलन स्थगित करायला लागलं आहे. जर मला चौदा तारखेपर्यंत नाही मिळालं नाही तर पुन्हा मी रस्त्यावर उतरायचं काम करणार.